आद्यक्रांतीवीर नरवीर उमाजीराजे नाईक यांची जयंती शासकीय कार्यालयात साजरी करा, एम एम ग्रुपची निवेदनाद्वारे मागणी. आद्यक्रांतीवीर नरवीर उमाजीराजे नाईक यांची जयंती येणाऱ्या सात सप्टेंबर रोजी आहे. महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे शासकीय व निमशासकीय कार्यालयात जयंती सर्व शासकीय कार्यालयात साजरी करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन एम एम ग्रुपच्या वतीने कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांना देण्यात आले. या निवेदनात असा उल्लेख करण्यात आला आहे की, आद्यक्रांतीवीर नरवीर उमाजीराजे नाईक यांची जयंती येत्या सात सप्टेंबर रोजी असून महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे शासकीय व निमशासकीय कार्यालयात साजरी करण्यात यावी. नरवीर उमाजीराजे नाईक यांची जयंती सर्व शासकीय कार्यालयात साजरी करण्यात यावी असा आदेश आहे, परंतु काही कार्यालय वगळता ग्रामीण भागातील काही प्रशासकीय विभागांमध्ये उमाजीराजे नाईक यांच्या प्रतिमा देखील दिसून येत नाहीत. नाईक यांची जयंती आपल्यासह सर्वच प्रशासकीय कार्यालयामध्ये साजरी करण्यात यावी, अशी मागणी रामोशी समाजाच्या वतीने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर संदीप मंडले, आकाश गुजले, सुनील जाधव, नितीन मदने, विकास चव्हाण, शंकर मलमे, अक्षय मलमे, मिलिंद मलमे, संकेत जाधव, शुभम जाधव, सचिन बोडरे यांच्या स्वाक्षरी आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.